नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या तरी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा हवेत विरलेली आहे. तुर्तास शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याच्या आशा जवळजवळ आता मावळल्या आहेत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 31 मार्च पर्यंत आपली कर्ज भरण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं. मात्र बऱ्याच साऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून अद्याप देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, शासन दिलेल्या शब्दाला जागेल अशा प्रकारची काहीतरी आश्वासनं देत होती आणि याच्यामुळे अजितदादांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं हे विधान त्यांच्या वैयक्तिक विधान आहे की काय अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न निर्माण झालेले होते. परंतु आता मुख्यमंत्र्यांचं आणि उपमुख्यमंत्र्यांचे देखील पाठबळ मिळालेले आहे. याच्यामुळे आता ही जवळजवळ कर्जमाफीची जी काही घोषणा आहे ती तुर्तास तरी हवेत विरली असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बारामती येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना आपली थकीत असलेली कर्ज भरून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि बऱ्याच साऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून अजितदादांचं ते वैयक्तिक मत असावं, शेतकऱ्यांना केलेलं आवाहन असावं असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु हे जे करण्यात आलेलं विधान आहे हे अजितदादांचं विधान हे पूर्णपणे शासनाचं विधान आहे अशा प्रकारची त्याला ग्वाही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. अर्थात सध्या राज्याची परिस्थिती कर्जमाफी करण्यासारखी नाही, आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे ते आम्ही पाळू, परंतु सध्या तरी कर्जमाफी करणं शक्य नाही अशा प्रकारचं त्याला एक पाठबळ मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आम्ही वचन दिलेलं आहे, ते राज्याची व्यवस्थित अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर योग्य वेळ आल्यानंतर ती कर्जमाफी करू अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे याच वर्षी होईल, आत्ताच होईल अशा प्रकारच्या ज्या अपेक्षा घेऊन बसलेले शेतकरी होते त्यांच्या आशा आता कुठेतरी मावळलेल्या आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आता आपली कर्ज नवी जुनं करणं, कर्ज भरणं किंवा त्यांची पुनर्गठन करणं हेच पर्याय सध्या तरी शिल्लक राहिलेले आहेत. शेतकरी मोठ्या अपेक्षेने या कर्जमाफीकडे वाट पाहून होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं हे या सध्याच्या परिस्थितीत जी अशी काळाची गरज होती आणि अशा परिस्थितीमध्ये हा एक शेतकऱ्यांना बसलेला मोठा फटका असू शकतो. शासनाने पुन्हा एकदा याचा पुनर्फेर पुनर्विचार करणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये थोडा विलंब का होईना परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल अशा प्रकारचं आश्वासन देणं गरजेचं आहे. परंतु तुर्तास तरी म्हणणार नाही किंवा योग्य वेळ आल्यानंतर करू अशा प्रकारे सांगितल्यामुळे आता तो कालावधी कधीचा असू शकतो, ती वेळ कधी येऊ शकते हे एक प्रश्नचिन्ह असणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी आणि बँका आता दोन्ही एका मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडणार आहेत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.